नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 22 जुलै 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 396 क्विंटल, जास्तीत दर 4452 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4352 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, जसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेली 1050 क्विंटल, जास्तीत दर 4420 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4280 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे राहता या ठिकाणी अवकालेली 21 क्विंटल, जास्तीत दर 4299 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली 43 क्विंटल, जास्तीत दर 4375 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.